सादर करण्यासाठी मी सादर आमंत्रित करते आपल्या शाळेची मुख्यमंत्री ईश्वरी अमोल राठोड हिला.
आदरणीय अध्यक्ष महोदय, आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे, मान्यवर शिक्षकवृंद, आदरणीय पालकवर्ग आणि माझ्या लाडक्या मित्रमैत्रिणींनो, नमस्कार. माझे नाव ईश्वरी अमोल राठोड. मी वर्ग सातवी शिकते. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पारडी या शाळेची मी मुख्यमंत्री. आजचा प्रजासत्ताक दिनाचा हा दिवस जि जितका पवित्र, अभिमानाचा आणि प्रेरणादायी दिवस आहे आणि शाळेच्या वतीने इथे मला प्रास्ताविक सादर करत असताना माझ्या मनात असंख्य भावना एकत्र दाटून आल्या आहेत. आजचा हा दिवस केवळ ध्वजारोहणाचा नाही, तर तो आपल्या स्वप्नाचा आहे, कर्तव्याचा आहे, शक्तीचा आहे आणि राष्ट्रप्रेमाचा आहे. म्हणून या मूल्यांची बीज गेली सात वर्ष माझ्यात रुजवण्याचं काम या शाळेने केलं आहे. मी ईश्वरी राठोड, वर्ग पहिली ते वर्ग सातवी पर्यंत माझं शालेय शिक्षण या शाळेत घडलं. माझं अक्षर ओळखणं, पहिलं पुस्तक हातात घेणं, पहिल्यांदा मंचावर उभं राहून बोलणं आणि स्वतःवर आत्मविश्वास ठेवायला शिकणं हे काही मला इथेच मिळालं. माझ्या शाळेने मला केवळ अभ्यास दिला नाही, तर विचार करण्याची सवय लावली, प्रश्न विचारण्याचं धाडस दिलं आणि उत्तर शोधण्याची जिद्द दिली. हे सर्व काही मला माझ्या शाळेनेच दिलं. स्प वे शालेय जीवनात मला वेगवेगळ्या कार्यक्रमामध्ये संधी मिळाली, वेगवेगळ्या स्पर्धा परीक्षांमध्ये मला संधी मिळाली आणि स्पर्धा परीक्षांच्या मार्फत मला तालुक्यात प्रथम क्रमांक मिळवण्याचं यश मला मिळालं. नाट्य स्पर्धा, वक्तृत्व स्पर्धा, लेखन स्पर्धा अशा वेगवेगळ्या मंचावर मला माझ्या शाळेचं नाव उज्ज्वल करता आलं. एवढंच काय तर माझीच मैत्रीण कल्याणी आडे ही अक्षरानंद बालवाचक साहित्य संमेलनाची परभणी येथेची अध्यक्षा होती आणि मागची माजी मुख्यमंत्री कोमल आडे ही I P एसच्या खुर्चीवर बसून आली. आताच्या एका महिन्या खालची गोष्ट आहे. आपल्या शाळेतली साक्षी राठोड माझी मैत्रीण ही जिल्ह्यात प्रथम क्रमांकावर आलती आणि त्यानंतर तिने विभागामध्ये सुद्धा प्रथम क्रमांक मिळवला. हे आपल्या शाळेसाठी गौरवाचं आहे. आणि अशा वेगवेगळ्या स्पर्धेमध्ये आपण आपल्या शाळेचं नाव उज्ज्वल करत असतो. म्हणून आपल्याला फक्त आपल्या गावकऱ्यांची साथ हवी. जर ज्या गावाची शाळा जर मोठी असेल तर तो गाव कसा असेल हे आपल्याला त्या शाळेवरून लक्षात येतं. म्हणून आपण आपल्या शाळेसाठी खूप काही केलं पाहिजे. आणि सलग पाच वर्ष उत्कृष्ट वाचक म्हणून सन्मानित होणं हे माझ्या जीवनातील एक महत्त्वाचा टप्पा ठरला. शेकडो पुस्तकांचं वाचन, त्यावर विचार, परीक्षण लिहिण्याची सवय हे माझ्या व्यक्तिमत्वाचा मजबूत पाया ठरला. आणि वाचनामुळे मला शब्द मिळाले, शब्दांमुळे विचार, तर विचारांमुळे मला आत्मविश्वास मिळाला. मागच्या वर्षी सर्वोत्तम विद्यार्थिनी म्हणून मला सन्मानित करण्यात आलं होतं. तो सन्मान फक्त माझ्या एकटीचाच नाही, तर तो माझ्या शिक्षकांचा, माझ्या शाळेचा आणि माझ्या पालकांचा सन्मान आहे असं मी मनापासून मानते.
मित्रांनो, अनेक शालेय कार्यक्रमात मला सूत्रसंचलन करण्याची संधी मिळाली. मंचावर बोलत असताना भीतीपेक्षा आत्मविश्वास अधिक असावा हे मी इथे शिकले. मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या अभियानाअंतर्गत इसवी सन दोन हजार तेवीस मध्ये आपली शाळा तालुक्यात दुसऱ्या क्रमांकावर आलती व इसवी सन दोन हजार चोवीस मध्ये आपली शाळा याच उपक्रमात प्रथम क्रमांकावर आलती. हे आपल्या शाळेसाठी अभिमानाची गोष्ट आहे. आणि मित्रांनो आणि मित्रांनो यात माझा थोडा का होईना पण वाटा आहे, याचा मला सार्थ अभिमान आहे. आजचा हा दिवस जितका अभिमानाचा आहे ना, तितकाच तो हळवा करणार आहे, कारण येत्या एप्रिल महिन्यात मी पुढील शिक्षणासाठी दुसऱ्या शाळेत जाणार आहे. मला ही शाळा सोडताना मन जड होत आहे, नकळत डोळ्यात पाणी येत आहे, पण त्याच वेळी मन समाधानाने भरून आलंय, कारण या शाळेने मला भरभरून दिलं. ही शाळा म्हणजे माझं दुसरं घरच. यातली प्रत्येक घंटा, प्रत्येक वर्गखोली, प्रत्येक शिक्षक आणि प्रत्येक आठवणी हे माझ्या जीवनातील एक अविभाज्य भागच आहे. माझ्या जीवनात वेगवेगळे शिक्षक येऊन गेले, कितीतरी शिक्षक मी माझ्या जीवनात पाहिले, पण वर्ग पहिली ते वर्ग सातवीपर्यंतचे जे माझे मार्गदर्शक युवराज माने सर यांचा मी इथे उल्लेख करू इच्छिते, कारण त्यांनी मला फक्त शिकवलं नाही तर माझ्यावर आत्मविश्वास ठेवला, माझ्यावर विश्वास ठेवला, माझ्या चुका समजून घेतल्या, माझ्या क्षमतेवर विश्वास ठेवला आणि मला स्वतःची ओळख करून दिली. माझ्या प्रत्येक यशामागे त्यांचं मार्गदर्शन, प्रेम आणि पाठबळ आहे. सरांनी आम्हाला चार भिंतीतलं ज्ञान तर दिलंच, पण त्या चार भिंतीतलं बाहेरचंही ज्ञान दिलं. त्यांनी आम्हाला माणूस ओळखायला शिकवलं, जग ओळखायला शिकवलं. त्यांनी आम्हाला पुस्तकातलं ज्ञान तर दिलंच, पण त्या बाहेरचंही ज्ञान आम्हाला दिलं. काही गोष्टी अशाच अशा सुद्धा सांगितल्या ज्या आमच्या जीवनामध्ये फार महत्त्वाच्या असतात. मी त्यांचे फार फार आभार मानते की त्यांनी पहिली ते सातवीपर्यंत माझं पायाभरण अगदी उत्कृष्टपणे केलं आहे आणि आज आज त्यांना सोडत असताना मला फार दुःख होत आहे. माझ्या जीवनात त्यांचं स्थान अमूल्य आहे आणि मी जिथेही जाईन, कुठेही जाईन आणि त्यांची त्यांचं जो स्थान आहे माझ्या जीवनामधलं तो कधीही कोणीही घेऊ शकणार नाही. या शाळेने मला खूप काही दिलं आणि ते मी आयुष्यभर जपेन आणि जिथेही जाईन तिथे या शाळेचं नाव अभिमानाने सांगेन, कारण या शाळेने मला खूप काही दिलं, वेगवेगळे अनुभव या शाळेने मला दिले, म्हणून मी या शाळेचे फार फार आभार मानते आणि या शब्दासह मी माझ्या प्रस्ताविकास पूर्ण विराम देते. धन्यवाद.
सर जोडलंय याला? याला जोडलंय का?